इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता सहावी, पाठ नववा, दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. आकडा एक, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत? उत्तर आहे आईचे नाव. आकडा दोन, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव. उत्तर आहे कुंतल. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये एका बाजूला पल्लव आणि एका बाजूला कांची असे दोन रखाने आपल्याला दिलेले आहेत. आपण सुरुवातीला पल्लव यामध्ये काय येतं ते पाहूया. यामध्ये चालुक्य आणि कांचीमध्ये ऐहोळ, बदामी आणि पट्टदकल. यानंतर पल्लवमध्ये दुसरा भाग आहे सातवाहनचा आणि कांचीमध्ये काय येतं पहा, पैठण, भोकरदन आणि वेरूळ. अशा पद्धतीने हा तक्ता पूर्ण करून घ्या. आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. या ठिकाणी सातवाहन, पांड्य, चालुक्य, वाकाटक, पल्लव, मदुराई, प्रतिष्ठान, कांचीपुरम आणि वातापी अशा पद्धतीने राजसत्ता आणि राजधानी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यांचे आपण वर्गीकरण करणार आहोत. अनुक्रमांक, राजसत्ता आणि राजधानी. आता या ठिकाणी एक नंबरला पहा, राजसत्ता आहे सातवाहन आणि त्याची राजधानी जी आहे ती आहे प्रतिष्ठान म्हणजेच आताचं पैठण. आकडा दोन आहे पांड्य राजसत्ता, त्याची राजधानी मदुराई. आकडा तीन आहे चालुक्य, त्याची राजधानी वातापी आणि आकडा चार आहे पल्लव, याची राजधानी कांचीपुरम. अशा पद्धतीने वर्गीकरण करून घ्या. पुढील प्रश्न पहा, प्रश्न चौथा, पाठातील कोणत्याही तीन चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी आपण पहिलं चित्र घेतोय आणि त्या चित्राची माहिती आपण पाहूया. हे चित्र जे आहे ते आहे अजिंठा लेणीचं. तर याची आता आपण माहिती पाहूया. औरंगाबाद जिल्ह्याच्या उत्तरेस अजिंठा हे खानदेश व मराठवाडा यांच्या सीमेलगत असलेल्या सातमाळ पर्वत रांगेतील एक लहानसे गाव. या लेण्यांच्या भिंती सुंदर व अप्रतिम प्रसंगचित्रांनी चितारलेल्या आहेत. जगभर प्रसिद्ध असलेल्या या लेण्यांच्या निर्मितीस इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात सुरुवात झाली. त्यांच्या निर्मितीचे काम अनेक वर्ष चालू होते. आज अस्तित्वात असलेली लेणी नवव्या दहाव्या शतकातील आहेत. यानंतर आपण दुसरं चित्र पाहूया.
चित्र आहे वेरूळ येथील कैलास लेणी. माहिती पहा. वेरूळ येथील प्रसिद्ध लेणी औरंगाबाद जिल्ह्यात आहे. स्थापत्य, मंदिर स्थापत्य, शिल्पकला या सर्वच दृष्टीने ही लेणी अजोड आहे. हे एक पाषाणी मंदिर आहे. गोपूर, नंदीमंडप, ध्वजस्तंभ, मुख्य मंडप, गाभारा, शिखर, लंकेश्वर मंदिर, सरिता मंदिर इत्यादी वास्तू येथे प्रेक्षणीय आहेत. यानंतर आपण तिसरं चित्र पाहूया. चित्र आहे कार्ले येथील चैत्यगृह. पुणे जिल्ह्यातील मळवलीपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरील कार्ले येथे प्रसिद्ध चैत्यगृह आहे. येथील चैत्यगृहाचे स्थापत्य, मूर्ती व हत्तींची शिल्पे सुंदर आहेत. पुढील प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न आहे पाचवा. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा एक, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? याचं उत्तर आहे दक्षिणेतील चेर, पांड्य आणि चोळ या प्राचीन राजसत्ता होत्या. पुढील प्रश्न दोन, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले? उत्तर आहे मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. पुढील प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. आकडा एक आहे महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. उत्तर पहा. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्याने पल्लव राज्याचा विस्तार केला. तो स्वतः नाटककारही होता. पुढील प्रश्न पाहूया. त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. या ठिकाणी उत्तर पहा. तोय म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन. ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्याले आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि ते तीन समुद्र कोणकोणते होते? तर अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, म्युझिरिस बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात होत असे? उत्तर पहा. म्युझिरिस बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे आणि पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. अशा पद्धतीने या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.